Solapur शहरातील कुमठा नाका परिसरात असलेल्या सुप्रभात शिक्षण मंडळ संचलित बालभारती विद्यालय येथे आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष शेख सर उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अख्तर बानो शेख मॅडम, विद्यालयाचे मुख्याध्यापक हाजी रिजवान शेख, माध्यमिक विभागाचे प्राचार्य इम्तियाज मुल्ला सर आदी उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदर व्यक्त केला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मा जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून उपस्थित मान्यवरांना आपल्याकडे आकर्षित केले. शिक्षक मनोगतातून इनामदार सर यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतातून शिवरायांची राजनीती व युद्धनीती याचीही सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. दरम्यान सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिस सर यांनी तर आभार रिजवान शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.